नमस्कार यूट्यूब फॅमिली, कसे आहात? मजेत आहात ना? चला तर मग आज आहे शनिवार आणि ब्लॉगला मी सकाळी सुरुवात करते. तर आता अकरा वाजले आणि आज आहे अनंत चतुर्थी. तर अनंत चतुर्थीच्या खूप साऱ्या शुभेच्छा सर्वांना. तर दहा दिवस कुठे निघून गेले कळालं पण नाही आहे. तर आज बाप्पांची जाण्याची तयारी आहे चालू आणि नैवेद्यसुद्धा बनवला गेलेला आहे माझा. फक्त आता पुऱ्या तळायचे बाकी आहे आणि इकडे माझी गुड्या राणी पुड्या लाटून देते. हे बघ. आणि गुड्याला इतकं हे होतंय ना, मम्मी दहा दिवस कुठे निघून गेले बा. तर चला मी पुऱ्या लाटून घेते आणि मग बोलते. तर मी आज बाप्पांसाठी स्वयंपाक काय बनवलेला आहे ते पण मी तुम्हाला दाखवते. आणि रोज रोज असं काही दाखवता आलं नाही मला, तर म्हटलं चला आज शेवटचा दिवस आहे आणि बाप्पांसाठी आज मेन म्हणजे मी काय बनवलेलं आहे ते पण. इथं मी बनवली खीर आणि गोडमध्ये बाप्पाला तर खीर, मोदक, लाडू हेच आवडतं. आणि इकडे तर पुऱ्या होत आहे आपल्या. इकडे डाळ बनवली आणि आज डाळ मी नुसतं नमक आणि मीठ टाकून, नमक आणि हळद टाकून बनवलेली आहे. नुसती पिवळी डाळ बनवलेली आहे. काल बनवली होती मी मसाल्याची. तर इथं भात आणि इथं मस्त आपली चमचमीत मटकीची भाजी. हे बघा, या तुम्ही पण जेवायला. आणि मोदकची पण तयारी करून ठेवते. हे बघा, इथं मी खोबऱ्याचा कुट्टा करून म्हणजे खोबऱ्याचं किस करून ठेवलेलं आहे, बारीक केलेलं आहे मी. आणि पुऱ्या तळून झाल्या की लगेच जेवायला बसवणार, नैवेद्य वगैरे देऊ. काय रे बेटा, आणलं नाही का मग? बाप्पा चालले, बाप्पा चालले आपल्या गावी. गुळू त्याच्यातच भिजवून घेशील का मैदा? हा, तर गुडिया गुडियाला मी मोदकचं पीठ भिजायला लावते मैदा. तर मैदा कसा भिजता ते पण मी तुम्हाला दाखवते. पहिले तिने ना थोडंसं पाणी टाकून दिलं, आता मी टाकते तेल, साखर आणि मीठ.
मैद्याचं पीठ तो मैदा आणि इकडे भिज आता निंबर भिज एकदम.
त्यांना
हा, त्यांना दोघांना
मला असं वाटतं अजून थोडंसं पाणी टाका.
टाक ना.
हे पण
हा टाक. काय पाणी
हा
एकदम निंबर आहे का?
बाय चेक कर. हे घे.
नाही ग, हा हा
बरोबर आहे. नाही.
नको, लाट टाईट नाही होत, पातळ होऊन जातं मग ते जास्त.
नाही
नाही
हो.
चल बस झालं.
लागायचं नाही.
थांब ना थोडा वेळ ते सेट होऊ दे पीठ. तर बाप्पांचा नैवेद्याचं ताट रेडी झालाय आणि हा बघा बाप्पांचा ताट. तर चला बाप्पाला आपण नैवेद्य दाखवू. बाप्पा जेवण करून घ्या, जेवण करून मस्त आराम करा आणि मग निघू आपण.
तर चला बाप्पा जेवण करताय आता आणि टाइम झालाय बारा वाजून दहा मिनटं. आणि मग आपण बाप्पांना जायच्या टायमाला मोदकचा प्रसाद. हा गुड्याने पिठी साखर दळली आणि याच्यात मिक्स केली. दाखव, पूर्ण केले का व्यवस्थित मिक्स?
करा ना पप्पा.
प्यार अधूरा है.
थोडेसे असे जुन्या पाण्यापासून
बाई तू कर, म्हणजे गोळ्या बनाव.
तुम्हाला एकदम छान येतात बनवता. तर मी आता आहे ना कृष्णाला आणि यांना जेवण देते. हे बघा दोन ताटं करून दिले मी. ताई भाऊला आणि पप्पांना तांबे ग्लास भरून दे, या जेवायला.
सुद्धा आम्ही मिटिंग केली. भोसले साहेबांनी त्याच्यावर शेराही मारलेला आहे की ह्याच्यात सगळं तपासून सदर अहवाल सादर करा. आज तागायत एक वर्ष झालं, एक वर्षाच्या वरच
आणि जास्त असं फुल गॅसवरती तळायचे नाही, मग ते काय होतं माहिती का, लाल होऊन जातील आणि मध्ये कच्चे राहतात. मग गॅस
कॉर्पोरेशनकडे जे दाखल त्याच्यातनं तुम्हाला न्याय मिळेल. कुठल्या कसा साहेब न्याय मिळाला मला सांगा. वर्षभर आम्ही उंबरे झिजवले आणि रात्री तीन वाजता जर बिल्डर म्हणतोय की हा त्यांच्याच प्रॉपर्टी आहे, हे आज आम्ही म्हणतो हा आमची प्रॉपर्टी, आमचा रस्ता आहे, आमची प्रॉपर्टी, तर बिल्डर म्हणतोय त्याचे, मग रात्री तीन वाजता त्याला खाजगी बाउन्सर घेऊन
मोदक बी तळून घेते एका साईडला आणि गुड्याला ताट करते आणि छोट्या मोठ्या गोष्टी आवरून घेते, म्हणजे पटकन मग मला पण जेवायला बसते. तुला बी सर्व देऊ का बेटा?
खीर नको.
खीर नको, डाळ भात काय बनवलं असं? पप्पांना पाणी दिलं का तुम्ही?
महानगरपालिकेच्या प्रसाद वाघमारे साहेबांना यांना भेटायला परवानगी दिली नाही. मी सोमवार किंवा मंगळवारी मी या सगळ्या लोकांना घेऊन प्रसाद वाघमारे साहेबांकडे येणार आहे आणि याचं स्पष्टीकरण विचारणार आहे. वाघमारे साहेब, आता जर तुम्ही ऑफिस सोडून पळाला तर महाराज लोकशाही
चल. चल रे बेटा, बस. अहो, कुठे गेला हो? का ग, मी तुला तांब्या भरून द्यायला सांगितलं ना, ग्लासच भरून जरा. तांब्या, हा तांब्या घे, तांब्या भर. बाकी तू जेवायला बसशील पाणी मग. खीर खाय ना ग, खीर एकदम भारी. असे जे पोरं दुधाची पिशवी खाली झाली, पिशवी ओली झाली. आणि इतकी धावपळ होते ना, सणासुदीला जास्त धावपळ होते माझी, तरी मला खूप मदत करू लागता. हे कृष्णाचे पप्पा सुद्धा मला मोदक करू लागले. परत गुडियाने पुऱ्या लाटून दिल्या, परत तिने कणिक भिजून दिली. तेव्हा माझ्याकडनं मग हे सर्व काम होता. पहिले सकाळी सकाळी उठल्या उठल्या पहिले झाडू पोचा वगैरे सर्व आवरून झालं होतं माझं, आणि मग लागले मी स्वयंपाक. चल.
मी काय म्हणतोय, कांदा दिसलं बी पाहिजे ट्रॅक्टर आवाज करतोय. अय, अर्धी गोणी त्यांच्या याच्यात रे. मी तोंडाला आणला फेकला कोणाच्या बी.
शोभतो गळा रुंजुन तीनु पुरे, रुंजुन तीनु पुरे, चरणी कागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय.
देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती. संकटी पावावे निर्वाणी रक्षावे वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती. वंदीन चरण मुरवरान पाहिन रूप तुझे. प्रेमे आलिंगन आनंद पूजन भावे ओवाळीन प्रणेमना. त्वमेव माता पिता त्वमेव त्वमेव बन्धु सखा त्वमेव त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव त्वमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा सकलपराधं करोमि यज्ञं सकलपरस्मै नारायणाय समर्पयामि.
अच्युतं केशवं राम नारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकीनायकं रामचन्द्रं. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
बोला गणपती बाप्पा
मोरया.
म्हणजे काका नेट साईड बिझनेस चालू करून दिला बघा, इंटेरियर ॲडवायझर.
बाहेरच्या साईडचा पप्पांनीच केलं.
बाहेरचा घ्यावा साईडचा का?
चूक भूल माफ करा माझ्याकडनं.
हवा आरती संपली आणि तेव्हा आली बहीण.
धर टिली.
किती हुशार आहे.
ते अंकलला वाढत होते ग, मी अर्ध वाढून आली.
टिलू.
काकडी वगैरे कापून. जेवण बाकी होतं ना.
चलो चलो.
नाही मागे ठोक आहे.
धर बेटा.
आज आज डान्स नाही केला, एकदम भारी नाचते ती.
इकडे जा. तर या तुम्ही पण मोदक खायला घ्या. तुम्हाला पण गणपती बाप्पाचा प्रसाद.
का करून गेला?
आणि मी सकाळचं जेवण केलेलं नाही आहे. हा मोदक पहिला खात. इथला वाजा
काय म्हणता का?
काय काय?
हे वर.
प्रसाद बाप्पांचा मोदक. याला बी हलवा आणि नुसतं असं हलवा पहिले. इकडे तो हम्म, बस इकडे उचलू नका, नुसता हलवा बस. गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया मोरया.
एक दोन तीन चार.
गणपतीचा जय जयकार.
चल का गुढे इकडे ग.
आली.
चल पहिले ये इकडं. तुझा बाप्पा राहू दे अजून. हा बाप्पा उचला.
डायरेक्ट उचलू का?
हा तुम्हाकडे दे. गणपती बाप्पा मागे घे.
मोरया.
मोरया
गणपती बाप्पा
मोरया.
मोरया मोरया
गणपती बाप्पा.
बाप्पाला बिया, बाप्पाला बिया.
हा थांब, तील घेऊन दे. गणपती बाप्पा
मोरया.
मोरया मोरया.
मंगल मूर्ती. एक दोन तीन चार.
गणपतीचा जय जयकार.
बाप्पा आशीर्वाद देऊन जा आम्हाला आणि पूर्ण घरात निरीक्षण करा आमच्या.
एक लाडू फुटला. मोरया.
मोरया मोरया
गणपती बाप्पा गणपती बाप्पा
मोरया.
मोरया
गणपती बाप्पा
मोरया.
मोरया
गणपती बाप्पा
मोरया.
मोरया
गणपती बाप्पा.
मोरया.
मोरया
कोणाला काही बोलायचंय का? बोल ना. बोल. इकडचा काम झालाय. गणपती बाप्पा हे
मोरया.
मोरया
घे ग तुझ्या बाप्पाचं. गणपती बाप्पा गणपती बाप्पा.
मोरया मोरया.
मोरया.
एक दोन तीन चार.
गणपतीचा जय जयकार.
नाही
करू.
चल तिथं चल. थांब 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 थांब. ताईच्या बाप्पाचं विसर्जन केलं. बस धर, घे. छान जागा सगळं खाली करायचं. एक पूर्ण बुडवून, दोन पूर्ण पाणी बी नाही टाकलं, तीन चार आणि पाच टाकलं. बाप्पा पप्पांसोबत जा ताई.
हो काय आली.
इथं ठेवा, इथं ठेवा, ठेवा ना इथे. ते माळ काढून घ्या बरं. बाप्पाचं माळ, बाप्पा माळ आहे का मध्ये. हा, शिदा ठेवा, शिदा ठेवा आपल्याकडे तो. बस. गणपती बाप्पा
मोरया.
ताई, माझी चप्पल घेऊन येते का?
आपलं ते कचरा कुचरा बाप्पा ते. अय, बाजूला खाली बस रे, खाली बस ना, खाली बस, खाली बस, खाली बस रे.
तो दिसत नाही हो त्याच्यामध्ये. उभा रे, उभा रे, उभा उभा.
नाही वो गाडी मा पडना मिडना ब्रेक मिरेक दाबा तर मग. गणपतीचा जय जय. जागा तुला जायचंय का? म्हणता आरती घेऊन आली बाहेर. नाच.
गणपती बाप्पा मोरया जय मंगल मूर्ती मोरया. गणपती बाप्पा मोरया जय मंगल मूर्ती मोरया. अगले बरस भी आना है तुमको, अगले बरस भी आना है तुमको, कहती है भक्तों की टोलियां. गणपती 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 बाप्पा मोरया जय मंगल मूर्ती मोरया. गणपती बाप्पा मोरया जय मंगल मूर्ती मोरया.
आमचे साहेब येत आहे ठिकाणी. जायचे आपला कामाला.
आए हो देवा.
संध्याकाळचे सव्वा सात झाले. दिवाबत्ती वगैरे सर्व आवरून झालं आणि गणपती गे- जात जात तीन साडेतीन वाजून गेले होते.
बाहेरच बसलो तीन साडेतीन वाजेपर्यंत. घरात आली आणि यांनी पिक्चर वगैरे लावून दिला. आता पिक्चर बघत बसलो आणि मन बी लागत नाही आहे. आरतीची वेळ झाली का मग चला पटकन आरती करायची आहे. आणि आज आहे ना एकदम कसतरी होतंय. आणि ते गणपतीचं डेकोरेशन केलेलं होतं ना ते काढून टाकलं मी नाही, कारण की उद्या यांची ड्युटी राहणार आणि ते माझ्याकडनं काढलं जाणार नाही. आणि परवाच्या दिवशी मला थोडंसं बाहेर जायचं आहे, त्याच्यामुळं म्हटलं मग आजच काढून घेऊ. आणि चौरंग वगैरे ते तसंच राहू दिलेलं आहे, काढून घेतलं कारण की मग उद्या माझ्याकडनं शक्य होणार नाही म्हटलं. मग ते दोन तीन चार दिवसाने गेलं असतं, त्याच्यामुळं मग मी काढायला लावलं यांना. आणि दिवा वगैरे लावून दिला मी, तिथं अगरबत्ती लावून दिली. दहा दिवस कसं आपल्याकडे कसे पाहुणे येतात आणि घर भरल्यासारखं होतं, तसंच माझं घर इतकं भरल्यासारखं दहा दिवस वाटत होतं मला. आणि बाप्पा गेले तर एकदम घर असं सुनसनाट वाटतंय आणि शांतता अशी जसं. आणि जेवायला बसलेले वाटतं. मी इथूनच दाखवते कारण की तिथं काही व्हिडिओ करणार नाही मी. हे बघा बाया पण बसलेल्या आहे. आता जातो आम्ही इकडे. चला आपण जाऊ.
प्रत्येकाने महाप्रसादाचा पूर्णपणे लाभ घ्यायचा आहे. कोणीही आपला महाप्रसाद उडवून फेकू नका.
नजरी देखी म्हणे नाही, नजरी देखी म्हणे सरकारला लागलो बाय बाई टाकतो ना. पहिले कळस पासून घे बेटा, मूर्ती पासून.
शांत बसा ना मग ते शांत बसा ना व.
प्रत्येकाने आपापले पत्र.
साडेनऊ होत आहे आणि आजचा व्हिडिओ इथंच थांबवते. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत तुमची काळजी घ्या. बाय.